हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता संध्याकाळचे 6 वाजले आहेत. तर आज मी तुम्हाला संध्याकाळचं रूटीन दाखवणार आहे. तर आता चला, मम्मी इथे स्वयंपाक करायली, वरण भात करते. तर इथे दोन्ही डाळी मिक्स केल्यात. डाळ माहीत नाही कशाची आहे. तर आता इथं कुकर लावली आहे मम्मीनी. त्यानंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि इथे त्यासोबतच 2 बटाटे टाकले आहेत कुकरमध्ये. तर कुकर लावलं इथे. त्यानंतर आता मम्मी इथे बनवणार आहे किड्सची खीर, राईसची खीर. तर ही खीर कोणाकोणाला आवडते हे नक्की सांगा. तर ही खीर बनवण्यासाठी इथे 1 वाटी खीरचं प्रीमिक्स घेतलं आहे. त्यानंतर इथे दूध आणि साई घेतलेली आहे व त्यानंतर ते खीरचं प्रीमिक्स टाकलेलं आहे. तर चला आता मस्त खीर बनते आहे इथं. तोपर्यंत आता मम्मी इथे लसूण सोलते आहे वरणसाठी. तर आता इथे बघू शकता तुम्ही, इथे खीर पण मस्त बनते आणि वरण भात पण. तर इथे कोथिंबीर, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता इथे मम्मी पीठ मळते आहे. त्यानंतर पीठ मळून झालेलं आहे. तर इथे बघू शकता या लाल लाल मिरच्या या डाळमध्ये टाकायच्या आहेत. तर इथे भात पण रेडी आहे, डाळ पण रेडी आहे आणि 2 बटाटे पण उकडले आहेत. तर चला आपण आता वरण करूया. तर ह्याच्यामध्ये तेल, जिरं, मोहरी हे सगळं टाकून घेऊया. तर वरण आणि भाताचा व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघून घ्या. तर यामध्ये आता कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो सगळं टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ पण. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता इथे बटाटे आपण सोलून घेऊया आणि बारीक करून घेऊया. तर इथे वरण पण झालं आहे आणि बटाट्याची भाजी पण करूया आपण. तर बटाट्याच्या भाजीचा पण मी तुम्हाला सेपरेट व्लॉग टाकते यूट्यूबवर. तर चला आता इथे जिरे, मोहरी, तेल, कोथिंबीर, मिरची यामध्ये सगळं टाकलं आणि मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकूया आणि यामध्ये बटाटे टाकूया आपण शिजवलेले. तर हे मिक्स होतं आहे. तर तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. तर इथे रेडी आहे आपली बटाट्याची भाजी. तर आत्ता बघू शकता तुम्ही इथे 6:45 वाजले आहेत आणि चला आता मम्मी इथे पोळ्या लाटते आहे. तर पोळी अशी मस्त अशी त्रिकोणी करून घ्यायची, त्यामुळे जास्त अशी फुगती पण पोळी आणि अशी गोल मस्त येते पोळी. तर चला आता आपण पोळी भाजून घेऊया. आणि पोळीच्या दोन्ही साईडला असं एकदम परफेक्ट तेल लावायचं, त्यामुळे पोळी अशी मस्त पण होती आणि खायला पण छान लागते. तर इथे पोळ्या करून झाल्यात मम्मीच्या. तर चला आपण आता देवाला नैवेद्य दाखवू. तर तुम्ही आमचं देवघर बघू शकता. तर आता इथे पप्पांनी बाहेरून भाजी आणली होती मिक्स व्हेज. तर सगळेजण जेवायला बसलो. तर आजचा व्लॉग संपला. ओके बाय, उद्या भेटूया.